तुम्हाला महाराजांचे किल्ले ओळखायचे असतील ना, की हा किल्ला शिवाजी महाराजांनी बांधलाय किंवा याच्यावरती कधी मराठ्यांचं राज्य होतं, तर तुम्ही महाराजांचे किल्ले सहज ओळखू शकता.
हं. हां. हां.
अं, महाराजांच्या किल्ल्याचे काही खास वैशिष्ट्य आहेत.
हां.
गड छोटा का असेना तुम्हाला दिसणारच.
ओके.
पहिलं वैशिष्ट्य म्हणजे पायथ्याला मारुती मंदिर असतं.
हां.
एक शक्तीची प्रेरणा देतं गडाच्या प्रत्येक किल्ल्याच्या पायथ्याला.
हां. हां.
दुसरं वैशिष्ट्य, किल्ल्याच्या आतमध्ये भवानी मातेचं मंदिर असणार.
हां.
तिसरं श- अं, शिवलिंग असणार.
हां.
आणि चौथं आणि प्रमुख वैशिष्ट्य, मुख्य प्रवेशद्वाराचा जी रचना असते ना, ती अशी गोमुख बांधणी असते.
हां. ओके. हां.
याला गोमुख रचना म्हणतात.
म्हणजे शिवाजी महाराजांचे जेवढे पण गड होते त्याला गोमुखी दरवाजे कंपल्सरी होते आणि ज्या अ, ठिकाणी गोमुख दरवाजे नाही आहेत ते म्हणजे इतर लोकां
दरवाजे असणारच. हा हा हा. नाही, ते आ, त्याच्या अगोदरची बांधणी आहे किंवा अं, ते आपण बांधलेले किल्ले नाही.
Okay, okay.